Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
खरं तर प्रायव्हसीच्या नावाखाली कॅफेमध्ये अश्लील चाळे केले जातात, परंतु नेमकं कॅफेमध्ये कसा प्रकार असतो हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
विट्याचे जयराम मसाले तुमच्यासाठी घेऊन येत आहे चविष्ट व स्वादिष्ट मसाल्यांची परंपरा. कंपनी नव्हे, महालक्ष्मी फूड्स. चौदा वर्षापासून ग्राहकांच्या उत्तम सेवेत. सांगली, सातारा, सोलापूरपर्यंतच्या बाँड्रीपर्यंत ग्राहकांनी पसंत केलेला माल. आमच्याकडे चटणीसाठी लागणारी मिरची व सर्व मसाले योग्य दरात उपलब्ध. तसेच मसाले निवडून, भाजून व चटणी कुटून मिळेल. आमचा पत्ता जयराम मसाले, प्रथमेश मेडिकल समोर, कराड रोड, विटा.
सांगली येथे कॅफेमध्ये अश्लीलतेचा प्रकार समोर आल्यानंतर विट्यातील अनेक कॅफे देखील रडारवर आलेले आहेत. आपण विट्यात या ठिकाणी आलेलो आहोत. नेमकं कॅफेमध्ये काय असतं हे पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर प्रायव्हसीच्या नावाखाली कॅफेमध्ये अश्लील चाळे केले जातात, परंतु नेमकं कॅफेमध्ये कसा प्रकार असतो हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी जर पाहिलं तर हा टिकटॉक कॅफे नावाचा एक कॅफे आहे. या ठिकाणी आपण पाहूयात कशा प्रकारचा कॅफे आहे. खरं तर या कॅफेच्या आतमध्ये आपण जाणार आहोत. समोर जर बघितलं तर हा बंदिस्त कॅफे आहे. आतमध्ये प्रायव्हसी आहे का हे पाहण्यासाठी आपण या कॅफेमध्ये जाऊया, बघूया. खरं तर हा कॅफे आहे. या कॅफेमध्ये आल्यानंतर आपल्याला समजतंय की हा पूर्णपणे ओपन कॅफे आहे. इथं कुठंही प्रायव्हसी दिसत नाही. जे टेबल मांडलेले आहेत ते पूर्णपणे या ठिकाणी ओपन आहेत. अ, केवळ बिझनेसच्या हेतूने या ठिकाणी हा कॅफे उभारण्यात आलेला आहे. इथं अ, मालक आहेत का हे आपण पाहूया. मालक जरा दोन मिनिटं या. अ, नाव काय सर?
माझं नाव प्रतिष्ठित होते.
कधीपासून व्यवसाय करताय?
अं, वर्ष हां, आत्ता घेतले मी चालवायला.
अ, आता सध्या बघितलं तर सांगलीतला प्रकार तुम्हाला माहित असेल, पण आता आम्ही तुमच्या कॅफेमध्ये आलो तर अशा कुठल्याही प्रकारची या ठिकाणी प्रायव्हसी नाही. जर या ठिकाणी बघितलं तर ओपन स्पेस आहे, पूर्णपणे एकमेकाला टेबल दिसतील असे आहेत. अ, काय नेमकं सांगाल?
नाही, आमचा हेतू पैसे कमवण्याचा आहे, पण दोन नंबर काय नाही. जे काय ते फॅमिली काय आपलं असं प्रायव्हसी म्हणा किंवा असं काय कंपार्टमेंट असं काय नाही. जे आहे ते ओपनच आहे. दरवाजा ओपन, लाईट चालू असते, त्या सगळं चालू असतं.
खरं तर अनेक कॅफेमध्ये बघितलं तर अ, असे कंपार्टमेंट असतात, बंदिस्त खोल्या असतात, पण यामुळे अ, व्यवसाय जे चांगले व्यवसाय करतात त्यांचं देखील नाव खराब होत आहे.
हो, ते खराब होतंय. ते विट्यामध्ये असतील भरपूर, मला काय एवढं कल्पना नाही. आपलं जे कॅफे आहे ते फॅमिली कॅफे आणि प्रायव्हेट काय नाही.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हा कॅफे आहे, हा प्रायव्हेट कॅफे असला तरी हा ओपन आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं ओपन पॅक असं बंदिस्त असं कंपार्टमेंट नाही. अजूनही काही विट्यातील कॅफे आहेत ज्या ठिकाणी आपण पाहणार आहोत, भेट देणार आहोत. तिथं नेमकं काय आहे हे पाहणार आहोत. बघूया दुसऱ्या कॅफेमध्ये काय आहे. खरं तर विट्यातील अनेक कॅफे चर्चेत आलेले असताना आपण एका दुसऱ्या कॅफेमध्ये आलेलो आहोत. Mister at the rate cafe असं या कॅफेचं नाव आहे. या ठिकाणी नेमकं व्यवसाय कसा चालतो हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. हा बघितलं तर ओपन कॅफे आहे आणि या ठिकाणी आपण या कॅफेमध्ये प्रवेश करणार आहोत. जर बघितलं या ठिकाणी तर हे पूर्णपणे ओपन टेबल आहेत. कस्टमर आहेत ते आपली सेवा घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. अजूनही काही आत कंपार्टमेंट आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. हे जर बघितलं तर इथं कंपार्टमेंट आहेत, दोन कंपार्टमेंट आहेत. आत एक युनिट आहे ज्यामध्ये अशा प्रकारचं बैठक व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. इथले मालक या संबंधात काय म्हणतात ते पाहूया आपण. कोण आहेत मालक? या.
मालक नाही, बाहेर गेले.
काय नाव तुमचं?
अजित.
किती वर्षापासून चालू आहे?
एक वर्षापासून.
काय काय सेवा असते?
सेवा आपलं खायला वगैरे असतं, फूड सगळे, पिझ्झा बर्गर वगैरे ते असतात आणि बर्थडे सेलिब्रेशन असतं, फॅमिली सेलिब्रेशन ते वगैरे असतं सगळं.
खरं तर सांगलीमध्ये एक प्रकार उघडकीस आलाय जिथं अश्लील प्रकार उघडकीस आलेला आहे. असं देखील प्रकार विट्यात सुरू आहे असं एक माहिती मिळते. मग आपल्या इथं काय कशा प्रकार?
आमच्या इथं तर काय नसतंय, आमच्या इथं सगळं फॅमिलीचं वगैरे असतं. फॅमिली म्हणजे फॅमिली वगैरे बसायला असतात तिथे. ते फॅमिलीसाठीच केलं, बर्थडे सेलिब्रेशन वगैरे, फॅमिली इव्हेंट वगैरे कोणतं असतं ना.
आता इथं जर बघितलं तर हे कंपार्टमेंट आहे, ते
नाही, ते फॅमिलीसाठी बसायला म्हणजे क म्हणजे लग्न वगैरे झालेलं असते त्यांना, फॅमिली वगैरे त्यांच्यासाठी.
ग्लासेस वगैरे असे कुठं लावलेले नाही,
नाही, ग्लासेस वगैरे काही नाही.
सेफ आहे.
सेफ आहे, म्हणजे सेफ म्हणजे फॅमिलीसाठी आहे. असं काय कपलसाठी असं काय नाही, मुला मुलीसाठी असं काय नाही आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हा जो कॅफे आहे या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन चालत नाही. फॅमिलीसाठी हा कॅफे बनवण्यात आल्याचं या ठिकाणी या मालकाने सांगितलेलं आहे. खरं तर आपण ह्या विट्यातील तिसऱ्या कॅफेमध्ये आलेलो आहोत. कॅपिटल कॅफे नावाचं हे कॅफे आहे आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर हे पूर्णपणे ओपन आहे. आज जाऊन आपण बघूया काय नेमकं परिस्थिती. इथं आपण आता सध्या आत आलेलो आहोत. कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी हा संपूर्ण परिसर दाखवावा. कॅफेमध्ये नेमकं काय असतंय, ग्राहकांना कशा प्रकारची सुविधा दिली जाते. तर या ठिकाणी विट्यातील हे तिसरं कॅफे आहे ज्या ठिकाणी आपण या कॅफेमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर हा पूर्णपणे ओपन आहे. आपल्यासोबत ते मालक आहेत जे या ठिकाणी हे कॅफे चालवतात.
किती वर्षापासून आपण कॅफे चालवतो?
अ, जवळजवळ आपलं दोन हजार एकवीस पासून कॅफे चालू आहे. असा हा गैरप्रकार आम्ही बघितला, काल सांगलीची न्यूज ऐकली. हा गैरप्रकार बंद झाला पाहिजे अशी आमची पण इच्छा आहे, कारण अशा प्रकारामुळे आमचे पण कॅफेला जरा मार बसतोय आमच्या व्यवसायाला आणि कॅफेचं नाव बदनाम होतंय अशा प्रकारे. त्यामुळे आमची मनापासून इच्छा आहे बंद झालं पाहिजे सगळं.
खरं तर मी ज्या ठिकाणाहून चालत येतो आहे तो हा बहुचर्चित रोड आहे. अ, माझ्या पाठीमागे जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी हे बस स्थानक आहे आणि अ, ग्रामीण भागातून ग्रामीण भागातील विविध भागातून या ठिकाणी विद्यार्थी ये जा करत असतात. या ठिकाणी बस स्थानक आहे आणि हा लेंगरे रोड आहे. अ, इकडे बघितलं तर हा देखील एक रोड आहे आणि ही ही मोठी गजबजलेली लाईन आहे, ज्या ठिकाणी अ, अनेक दुकानं या ठिकाणी कार्यरत आहेत. अ, या ठिकाणी जर बघितलं तर अ, इकडे देखील एक कॅफे आहे आणि माझ्या समोर देखील एक कॅफे आहे. त्या ठिकाणी आपण नेमकं काय घडतं हे पाहूया. आपण अ, विटा बस स्थानकाच्या पाठीमागे आलेलो आहोत. हा रेनबो कॅफे नावाचं कॅफे आहे. या ठिकाणी काय परिस्थिती आहे हे पाहण्यासाठी आपण या कॅफेमध्ये प्रवेश करणार आहोत. नेमकं काय आहे ते पाहूयात आपण. तर अनेक ठिकाणी जर आम्ही कॅफे बघितले तर तिथं कंपार्टमेंट असतात, ग्लासेस लावलेले असतात, ते बंदिस्त असतात. पण अशा प्रकारामुळे तुमचं देखील नाव खराब होतं हे तुम्ही बरोबर.
आमचं कॅफे ही कन्सेप्टच म्हणजे नावच बाद होत चालले अशा प्रकारामुळे. मग बंदच झालं पाहिजे. लोक पोलिसांनी पण हे जरा मनावर घेतलं पाहिजे, लोकांनी हे बंद करता आलं पाहिजे, फक्त एवढीच इच्छा आहे आमची.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की खरोखर प्रामाणिक काम करणाऱ्या या कॅफे चालकांचे यामध्ये मोठे नुकसान होत आहे आणि त्यांचं देखील नाव या ठिकाणी बदनाम होत आहे. कॅमेरामन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, star news Marathi, Vita.
Doctor D Y Patil public school Vita येथे नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. फोनिक क्लास, सर्वोत्तम activities, mind power, communication skill, fearless discipline. Pre प्रायमरीसाठी टाटा early age solution. प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड खेळातून शिक्षण, प्रॅक्टिकल व क्रिएटिव्ह लर्निंग, मुलांची वैयक्तिक काळजी तसेच तज्ज्ञ अनुभवी शिक्षक. भव्य कॅम्पस, पन्नास हजार स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, सर्व खेळांचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण, डान्स, म्युझिक, गिटार प्रशिक्षण. लवकरात लवकर प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचे भविष्य उज्ज्वल करा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.